नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी खूपच आनंदाची गोष्ट मी या ठिकाणी सांगणार आहे. सर्वप्रथम ते जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे त्यांनी, कारण अशा प्रकारच्या रोज जर तुम्हाला आनंदाच्या बातम्या पाहिजे असेल तरच ठीक आहे. तर आनंदाची बातमी अशी आहे की भारत सरकार अंतर्गत कांद्याला खूप जास्त मोठ्या प्रमाणात भाव मिळालेला आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी आपल्याला जो हमी भाव असतो, आपल्या अपेक्षेप्रमाणे आपल्याला भाव काही मिळाला नाही. परंतु इतक्यात काय झालं माहिती आहे काय, जरी कांद्याची आयात निर्यात आपण बंद करेल असली, ठीक आहे, जरी आयात बंद केली असली तरीही कांद्याचं उत्पादनाचं प्रमाण आपल्या भारतात सध्या कमी झालेलं आहे. त्याच्यामुळे कांदा हा महाग होणार आहे, ठीक आहे. तर त्याच्यामुळे तुमच्या भावाला या ठिकाणी खूपच जास्त फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे, कारण अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला पूर्ण बघा. व्हिडिओला पूर्ण बघा, मी तुम्हाला विनंती करतो, कारण व्हिडिओला जर पूर्ण बघितलं नाही तर तुमचं नुकसान या ठिकाणी होणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा. तर हे बघा, तर कांद्याचे भाव काय आहे, कोणा जिल्ह्यात काय कांद्याचे भाव आहेत हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या संदर्भात तुम्हाला माहिती जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही या ठिकाणी माहिती वाचू शकता. तर मी तुम्हाला आता सांगणार आहे की कोणत्या जिल्ह्यात कांद्याचे काय भाव आहे, ठीक आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा तुम्ही. कुठे गेलं बाबा? तर हे बघा, आपण या ठिकाणी बघू शकतो. तर आपण या ठिकाणी बघू शकतो कांद्याला मिळणार 5000 भाव, ठीक आहे. आता आपण तुमच्या जिल्ह्याबद्दल माहिती सांगणार आहे मी, ठीक आहे. तर हे बघा या ठिकाणी, आता राज्यातील प्रमुख बाजारपेठा बघूया आपण या ठिकाणी. हे बघा, कोल्हापूरला 1500 रुपया कमाल भाव आहे, सरासरी 3220 रुपये सरासरी भाव आहे या ठिकाणी. आता कांदा मार्केट मुंबईला बघा या ठिकाणी किती आहे, सरासरी 3600 रुपये भाव आहे, ठीक आहे. छत्रपती संभाजीनगरला बघा या ठिकाणी सरासरी किती आहे, 3000 रुपये भाव आहे, ठीक आहे. आता सोलापूरला बघा, सोलापूरला सरासरी 3500 रुपये या ठिकाणी भाव आहे, ठीक आहे. आता हे बघा या ठिकाणी सातारा कृषी उत्पन्न बाजार समिती बघा सरासरी भाव किती आहे, 3000 रुपये भाव आहे. त्याचबरोबर अमरावतीला बघा, अमरावती बाजारभावाला सरासरी या ठिकाणी 4000 रुपये भाव आहे. त्याचबरोबर साक्री कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सरासरी 3700 रुपये, 3700 रुपये सरासरी भाव आहे. त्याचबरोबर सांगली फळ आणि भाजीपाला मार्केटमध्ये या ठिकाणी 3100 रुपये या ठिकाणी भाव आहे. आणि पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 3250 रुपये या ठिकाणी सरासरी कांद्याला भाव या ठिकाणी मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ठीक आहे, हा जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचा डबल दर बाजार समितीबद्दल भाव बघायचे असेल ते व्हिडिओ रिव्हर्स घेऊन किंवा व्हिडिओ परत एक वेळा बघा, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना, ज्यांनी कांदा पेरलेला त्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, ठीक आहे. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारच्या माहिती तुम्हाला भेट राहील. एवढंच नव्हे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन हे माहिती वाचा आणि अशा प्रकारच्या तुमच्यासाठी जी योजना निघालेल्या आहे आपल्या चॅनलमध्ये जाऊन व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी योजना निघालेल्या आहेत, त्या तुमच्यासाठी शेतकऱ्यांसाठी जेवढ्या योजना काढलेल्या आहेत राज्य सरकारनं, एकनाथ शिंदेनं, नरेंद्र मोदीनं, त्या सगळ्या प्रकारच्या योजना आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये जाऊन शेतकऱ्यांसाठी जे माहिती आहे त्याच्यामध्ये जाऊन बघा. सगळ्या योजना तुम्हाला दिसतील आतापर्यंत जे तुम्हाला कोणी सांगितल्या नाहीत. व्हिडिओमध्ये बघा, सर्व व्हिडिओ तुम्हाला भेटतील, ते आतापर्यंत तुम्हाला कोणी सांगितलं नाही अशा योजना त्या ठिकाणी आहेत, ती व्हिडिओ बघून घ्या, ठीक आहे. जय हिंद, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.